मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो कोळे मैदानात, पारंपरिक महाराष्ट्र केसरीचं मैदान आणि बरेच वर्षाची परंपरा या मैदानाला लाभली. या मैदानात सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 1 वर पब्लिकनं गाडी पाहिली, म्हणजे आपशिंकरांचा चित्र्या आणि सोबत पाहिला सासवडचा बादल. नमस्ते भाऊ, काय आनंद आहे आज एक मोठ्या मैदानात पुन्हा एकदा comebackच म्हणावं लागेल एक त्याचं.
नमस्कार. हो, comeback जरा एक दोन महिने आपल्याला स्लॅक गेले.
हा,
बैल जरा आजार होता एक दीड दोन महिने.
बर
2 महिन्यानंतर आज मागच्या मैदान सासवडच्या मैदानात पण चांगला बारा होता. सासवडमध्ये द्वारल्या हरण्यासोबत होता, ते मैदान कॅन्सल झालं आणि संतोष शेटणी बाळूडावर मांडवींनी आजचं हे नियोजन केलेलं.
बर. मला वाटते छत्रपती संभाजीनगरला पण गेलेलं.
हा बैल 2 महिने तिकडेच ठेवलेला संभाजीनगरला, तिकडून आत्ता आलाय.
बर बर.
आणि आज नाही काय तसं काही प्रॉब्लेम काही झालेला नव्हता, फक्त वातावरण बदलण्यासाठी थोडा आम्ही तिकडे बैल पाठवलेला 1-2 महिन्यासाठी.
काय झालेलं नेमकं त्याला, कसं? हा, बर. म्हणजे आपल्या इकडे जरा थोडस थंड वातावरण जास्त प्रमाणात असते.
हा, थंड प्रमाण जास्त, त्यामुळे जरा तिकडे पाठवलेला बैल.
बर, काय बदल घडले नेमकं, म्हणजे काय जाणवलं तुम्हाला? म्हणजे आता रोज बघतायच तुम्ही चित्राला, म्हणजे एक म्हणतात की बाबा बैलाच्या वागणुकीत किंवा त्याच्या फिटनेसमध्ये किंवा बाकीच्या गोष्टी झाल्या जरा फरक पडतो, त्याचं काय जाणवलं का तसं?
जाणवलं काही? हा, नाही नाही, फरक म्हणजे जिथं जसा बैल संभाजीनगरमध्ये ठेवतात तसं इथं ठेवला जातो बैल.
बर
फक्त जरा आता बैल आल्यानंतर जरा पायऱ्याला खूप त्रास झाला.
बर बर
हा, म्हणजे आता ह्या 1.5 महिन्यात अक्षरशः आदल्या दिवशी रात्री पैरं कॅन्सल केले माणसांनी.
बर.
2 बैलांनी पहिलं आदल्या दिवशी कॅन्सल केलं.
हम्म.
वडूजच्या मैदानाला पण पायरा कॅन्सल केला आदल्या दिवशी. त्याचं उत्तर बैलांना महाराष्ट्र केसरी मानाच्या मैदानात फायनलला कडनं राहून दिलं चांगलं.
दादा, बारामतीत सुरुवात झालेली, क्वार्टर फायनलचा एक नंबर केलेला, तिथनं जे त्यांनी म्हणजे म्हणतात ना ते रिपीटच धरलंय गुलालाचं, त्याविषयी काय सांगेल?
हा, रिपीट झालं बरोबर. बैलानं कधी नाराज केलेलं नाहीये.
हा,
बैल माळशिरसच्या मैदानात हिंद केसरी झाला, ती एक इच्छा पूर्ण केली. आज महाराष्ट्र केसरीची एक इच्छा बैलानं पूर्ण केली.
बरोबर.
हा, बैल आता सतत म्हणजे एक सगळ्यांना बॅड पॅच असतोय, आपला पण 1-1.5 महिना बॅड पॅच होता. आता इथून पुढे चांगलं रुटीन लागेल.
काय होतं की गुलाल तर चालूच असतात, पण इच्छा असते की बाबा कुठेतरी महाराष्ट्र केसरीचा किताब झाला, हिंद केसरीचा किताब झाला, तो बैलांना पटकावा, तो इच्छा असते एक बैलगाडी मालकाची, तेव्हा ती इच्छा कशी होय, कशा पद्धतीने होते?
हो, गुलाल चालू. इच्छा नियोजन एक तर तो योग जुळून यायला लागतो, नियोजन जुळून यायला लागतं आणि एक शेवटी बैलांवरच आहे.
हा,
बैल पळली तर कोणत्या किताबाला आपण समोर जाऊ शकतो.
आज सासवडचा बादल पाहिला, ही जोडी पळवण्याचा निर्णय कसा घेतलेला आहे?
हा,
यापूर्वी पडली होती का जोडी?
कोळेचं मानाचं हिंद महाराष्ट्र केसरीचं पारंपरिक मैदान असल्यामुळे ह्या मैदानात गर्दी जास्त असते आणि आपल्या बैलाला दोन्ही खांदी बाहेरचा ठामचा बैल म्हणून बावडावरनी आणि आम्ही सहकार्याने तो बैल सुचवलेला.
हम्म.
की तो बैल घालूया, दोन्ही खांदी पब्लिकचा बेत्ता बादशाह म्हणतात त्या बैलाला.
बरं.
आणि नशिबानं आपल्याला एक नंबर ठरल्याप्रमाणे एक नंबर सेमीला तास आलं, पण त्या बाहेरून त्या बैलानं त्याचं पूर्णपणे काम केलं ना, आतून आपल्या बैलानं त्याचं काम पूर्ण केलं.
म्हणजे तुम्ही प्री प्लॅनिंग केलेलं ते म्हणजे सक्सेस पण झालं आणि त्या पद्धतीने घडलं पण, कारण नेमकं पब्लिकनंच आला तो.
सक्सेस झालं, घडलं घडलं. हो हो.
म्हणजे
गाडी गाडी लागली तेव्हाच आप्पांनी सांगितलेलं आज गुलाल 100% फिक्स आहे आपला.
हा,
एवढा कॉन्फिडन्स त्यांच्या बैला आप्पांचा आहे.
म्हणजे मनामध्ये कुठेतरी बाबा वाटत होतं की बाबा पब्लिकनं लागली तर तेवढा पब्लिकनं पळणारा स्ट्रॉंग बैल पाहिजे तेवढा.
हा, स्ट्रॉंग बैल पाहिजे.
हा हा, सगळं गृहीत धरून.
तेवढी गती लागणार असं आम्हालाही आणि
हा
हा, बरोबर.
ड्रायव्हरलाही एवढा विश्वास होता.
ते म्हणतात ना की प्लॅनिंग पण तेवढंच महत्वाचं आहे की बाबा हा नियोजन महत्वाचं आहे.
हा, नियोजन महत्वाचं आहे तेवढं. हा, बैल पळत असतात, फक्त नियोजना वाचून थोडा.
बैल तर पळतच असतात, पण सगळ्यात महत्वाचा भाग नियोजनाचा आहे.
हा,
बादलचा पळ कसा वाटला आज? पब्लिक नव्हता तो आणि आतल्या साईडनं आपलं चित्र होतं.
बादलचं काम आहे पब्लिक साईड सांभाळणं.
हा
पब्लिक खूप पब्लिक आहे यात्रेचं मैदान असल्यामुळे,
भरपूर पब्लिक आहे.
हा,
बरं,
<clears throat> त्यामुळे त्या बैलानं त्याची बाजू पूर्णपणे सांभाळली आणि आतून आपल्या बैलानं आतून वाढायचं काम करून आत लावायची गाडी काम केली.
मी पाहिलं की चित्र दोन्ही साईडनं त्याच गतीनं पळतोय आत्ताच्या सीझन मध्ये. काय विषय काय सांगा?
हो, आत्ताचे ना बैलाला पहिल्यापासून दोन्ही खांदे पळायची सवय आहे, त्यामुळे आपण कोणत्याही खांदी बैल हाणायचं म्हणलं तर आम्ही पुढे मागे हिच म्हणजे हिचकचत नाही अजिबात.
हा,
हाणायचं तर घालायचं तर हाणायचं, तसं काय विषय नाही.
बर. दिसायला एकदम देखणं रूप आहे. माणसं म्हणजे बघत बसतात त्याच्याकडे. जेव्हा आज चाहते किती येऊन भेटून गेले चित्र.
हो, भरपूर गर्दी आहे, फॅन फॉलोअर्स इकडं पण कराडमध्ये भरपूर आहे.
दिवसभर सगळे येऊन फोटो काढत होते.
दिवसभर फोटो काढून इकडं
कमीत कमी 60-70 जण कमीत कमी आज फोटो काढून गेले असते.
बर.
बैलाचा.
आज आता गाडीवरती बॅनरवरती लिहिणार का आता महाराष्ट्र केसरी?
हिंद केसरीचा बॅनर अगोदर लागलेला आहे, आता महाराष्ट्र केसरीचा पण लागणार.
अगोदर लाग.
बायलांना पण अशा टायमिंगला गुलाल दिला की उद्या यात्रा आमच्या गावची, आणि आज बायलांना गुलाल दिला.
उद्या गावची यात्रा आहे मंदिरात, आज गुलाल दिला बैलांना.
2 महिने भरपूर संघर्ष झाला.
बरोबर.
बैल संभाजीनगरलाच होता. फिरोजबाईंनी पण भरपूर कष्ट तिकडे बैलावर घेतलं होतं. थोडासा बैलाला पायाचा प्रॉब्लेम होता, वजन थोडं जास्त झालं होतं बैलाला, त्यामुळे थोडा रुटीनमध्ये गेला, तिकडे पाठवलं होता बैल. आणि फिरोजबाईचं भरपूर कष्ट झालं, 2 महिने कंटिन्यू बैल फेऱ्यात
तिकडे जरी बैल पाठवला तरी घरातला बैल ह्या घरातनं त्या घरात जातो, ही पद्धत असते.
असं
संभाजीनगरला जरी बैल गेला फिरोजबाईंच्या इथं तरी आम्ही बेफिकर असतो, कधी निर्धास्त म्हणजे एकदम निर्धास्त असतो, कारण तिथं बैल त्या घरात दुसऱ्या आमच्याच घरात गेलेला असतो बैल.
निर्धास्त असते. बर. दादा, आता जरा थोडस भारावून गेलाय तुम्ही, दिसतंय म्हणजे
बैल बारा नाही, 2 महिने जरा लय
माणसांनी भरपूर त्रास दिला, पायऱ्याला भरपूर त्रास दिला.
लय त्रास दिला पायऱ्याच्या बाबतीत पण,
आम्ही बैला गाडी चकडी भरलेली उतरवल्यात आदल्या दिवशी, इतका त्रास दिला फोन करून.
मनाला लागतं का हो दादा कुठं, म्हणजे असं झालं की म्हणजे
100%
लय लय
बैल एवढा पोहतोय.
एवढं पळून बी नाही पैराला लय त्रास दिला माणसं.
आता खोटं म्हणजे खोटं नाही सांगत, ह्या मुलाच्या डोळ्यात पाणी येतं.
मार्श.
आत्ता वडूचं ज्यावेळेस मैदान होतं काय, आदल्या दिवशी रात्री आम्ही 8:30 वाजता छकडं भरायला गाडी पिकअप लावली होती.
आणि तेव्हा फोन आला की पायरा कॅन्सल झाला.
फोन आला की पायरा कॅन्सल झालाय. हा अक्षरशः रडला होता. आम्ही त्या दिवशी त्यावेळेस तिथं होतो. पण आज चित्र्याने करून दाखवलं.
म्हणजे एक पायरा नाही असं 2-3 पायऱ्या कॅन्सल केलं बैलानं, पायाला लागले, तुमचा बैल पळतच नाही, कड्यानंच पळत नाही, तळच नाही.
दोन दोन तीन पैरे ह्या
आज बैलानं सिद्ध करून दाखवलं खालपासून वरपर्यंत.
बर. दादा, आता इथून पुढं कसं नियोजन असणार? कारण आता रिकव्हरी मधनं जातो तो आणि मग रिकव्हरी झालीच म्हणजे 100% त्याची, पण कशा पद्धतीनं मैदानात काढणार आहे आता पुढे?
मैदानाचा बैलाचा विषय कसा असतो, बैल आपण जास्त पळवत नाही, आदत दोषाला तर नाही, ओपनलाच फक्त बैल पळवतो.
जास्त नाही, ओपनलाच पळवणार. बर.
आणि 10 दिवसाच्या गॅप, 10-15 दिवसाच्या गॅप बैल पळवता.
आपण बैल घेतल्यापासून फक्त फॉर्च्युनरच्या मैदानाला आदतला आजपर्यंत दुसऱ्याला पण नाही पळवून, आदतला पण नाही.
एकाच मैदानाला आदतला पळवलो नाही तर आजपर्यंत एका पण आदतला पण नाही पळालो.
बरं.
का तर बैलाची इतकी गती आहे, शेजारच्या बैला आदत दुसऱ्याला ती कंट्रोल झाली पाहिजे, त्यामुळे आम्ही अजिबात आदत दुसऱ्याला बैलच पळवत.
शेटजींचा काय आनंद आहे आज? फोन वगैरे झाला का नाही?
शेटजींचा फोन झाला तिकडे जरा ते पण गडबड आहेत, पण आनंद आहेच.
हा. बर.
महाराष्ट्र केसरी झाला बैल आज, भरपूर आनंद आहे तिकडे वगैरे.
बरं. हिंद केसरीचा किताब तर मिळवलाय आज, महाराष्ट्र केसरीचा पण मिळवला.
किताब लागला. हो हो,
शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच फायनलला काहीतरी 100% पराक्रम करेल जोडी.
100%, 100% अपेक्षा.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.